नमस्कार रसिक हो. प्रश्न ही खूप छान गोष्ट असते. त्या प्रश्नांमधून कुतूहल उमटतं आणि तसंच तुमच्या सगळ्यांचं कुतूहल आमच्यापर्यंत पोहोचतंय. जसं एक कुतूहल होतं की अक्षरधर्मीच्या चिन्हात झाड का, तसं दुसरं अनेकांनी आम्हाला असं विचारलं की गोधडी हे नाव खूप सुंदर आहे, पण गोधडी असं नाव का निवडलंय? गोधडी या नावाविषयी गमती तर सांगायच्याच आहेत, पण आधी या शब्दाची व्युत्पत्ती थोडी समजून घेऊया. अनेकांना असं वाटू शकतं की हा तर खास देशी marathi शब्द आहे. सगळ्यांना माहिती असेलच, तत्सम, तद्भव, देशी आणि परभाषीय असे चार प्रकारचे शब्द आपण मराठीमध्ये आहेत असं मानतो. गोधडी हा देशी शब्द वाटला तरी त्याची व्युत्पत्ती सुद्धा, त्याचं मूळ सुद्धा एका संस्कृत धातूशी जाऊन पोहोचतं. तो संस्कृत धातू आहे गुध. गुध म्हणजे पांघरणे. गोधडी आपण पांघरतोच ना. गोधडीसाठी हिंदीमध्ये शब्द आहे गुदरी. गुदरी म्हणजे काय, तर एकावर एक अंथरलेल्या अशा चिंध्या. गोधडीसाठी मराठीमध्ये पर्यायी शब्द आहेत रजई, वाकळ, दुलई आणि कंथा. कंथा या शब्दाची अजून एक गंमत सांगावीशी वाटेल. बंगालीमध्ये सुद्धा आपल्याला कंथा हा शब्द भेटतो. कंथा साडी, कांथा साडी, त्याच्यावरचं कांथा काम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ना. धाव दोऱ्याची टीप घालूनच ते केलं जातं. तुकडे तुकडे सांधून धाव दोऱ्याच्या टिपेने विणून ही साडी शिवली जायची. गोधडी तर तशीच असते ना. वेगवेगळे तुकडे आपण एकत्र आणतो आणि त्यांना आपण त्या दोऱ्याने सांधतो. आमची गोधडी पण अशीच आहे. खूप वेगवेगळ्या व्यक्ती या अक्षरधर्मी परिवारामध्ये आहेत. या सगळ्या व्यक्ती वेगवेगळ्या पिढ्यांमधल्या आहेत. सगळ्यांच्या दृष्टी वेगवेगळ्या आहेत, सगळ्यांच्या आवडी वेगवेगळ्या आहेत. पण एक निश्चित आहे, त्या सगळ्यांना सांधू शकणारा एक दोरा आहे आमच्यापाशी, आणि तो दोरा, तो धावदोरा आहे अक्षरधर्माचा. आम्हा सगळ्यांचा विश्वास आहे की आम्ही कुठे जन्माला आलोय, कोणत्या प्रदेशात, कोणत्या देशात, कोणत्या काळात, कोणत्या लिंगात, कोणत्या धर्मात, कोणत्या जातीत, हे महत्वाचं नाहीये. आम्हा सगळ्यांच्या आवडींच्या पलीकडे, ह्या सगळ्याच्या पलीकडे अक्षर तत्व जे आहे ना, ते आम्हा सर्वांना खूप भावतंय. आणि या सगळ्यांच्या या सामायिक आवडीने हे सगळे तुकडे आम्ही एकत्र आणतोय.
मराठीतली ही म्हण नक्की ऐकली असेल तुम्ही, एक ना धड भाराभर चिंध्या. पण कधी कधी ना या सगळ्या चिंध्या एकत्र आणल्या, या एकत्र जोडल्या, एकत्र गुंफल्या तर खूप सुंदर, खूप शाश्वत, खूप अक्षर स्वरूपाचं नक्की काहीतरी निर्माण होऊ शकतं. आणि ही आपल्या संस्कृतीने दिलेली शिकवण आहे नाही का, की जुने कपडे, त्या जुन्या कपड्यांच्या त्या चिंध्या, जुने तुकडे, सगळं जुनं जुनं वाटतं ना, पण असं नाहीये. ते जुनं घेऊन नवं निर्माण कसं करायचं असतं ही संकल्पना आपल्या परंपरेने गोधडीच्या रूपाने आपल्याला दिली आहे. त्यामुळे थोडं जुनं, थोडं नवं आणि या सगळ्यातून जे निर्माण करायचंय ते जुन्या नव्याच्या पलीकडचं अक्षर काही. गोधडीची ही वीण आत्ता कुठे आम्ही गुंफायला घेतली आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे हा, शनैः पंथाः शनैः कंथाः शनैः पर्वतमस्तके शनैः विद्या शनैः वित्तम पंचैतानी शनैः शनैः. शनैः शनैः म्हणजे हळूहळू. आपण कुठल्याही रस्त्याने जातो ना, तर त्या रस्त्याने मार्गक्रमण करणं हे हळूहळू होतं. गोधडी विणणं हळूहळू होतं. पर्वताच्या शिखरावर पोचायला वेळ लागतो. विद्या मिळायला, विद्या संपादन करायला वेळ लागतो, तपश्चर्या करावी लागते आणि द्रव्य संपादन करायला सुद्धा संयम लागतो, धीर लागतो. हे सगळं कुठेतरी गोधडीची ही संकल्पना आम्हाला शिकवतेय की चार हात एकत्र आले पाहिजेत आणि आपापले तुकडे एकत्र आणून आपण सगळ्यांनी एकात्म काहीतरी, सुंदर काहीतरी, शाश्वत काहीतरी निर्मिलं पाहिजे. कशी वाटते आमची ही गोधडीची संकल्पना आणि आमच्या वाहिनीचं गोधडी हे नाव? नक्की कळवा. धन्यवाद.